दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यातील अलिबाग बस स्थानकासमोर एसटी बस आणि दुचाकीचा अपघात होऊन या अपघातात जयदीप शेखर बना याचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेनंतर अपघातस्थळी वरसोली येथील ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात जमाव केला. गावकरी संतप्त झाल्याने या अपघातानंतर वातावरण तणावपूर्ण बनले होते. अलिबाग शहरात होंडा कंपनीची युनिकॉर्न दुचाकी आणि एसटी बसच्या झालेल्या अपघातात विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. जयदीप शेखर बना, राहणार वरसोली असे मृत मुलाचे नाव आहे. दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 11च्या सुमारास हा अपघात घडला. अलिबाग आगारासमोरील रस्त्यावर वर्दळ होती. डॉक्टर धनिशा राणे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 11:45च्या सुमारास अलिबाग बस आगारामध्ये एसटी बस जात होती. त्यावेळी समोरून चारचाकी वाहन आल्याने चालकाने बसचा वेग कमी केला. त्याचवेळी मागून दुचाकीवरून जयदीप व रिक्षा आली. समोरील वाहनाने वेग कमी केल्याने त्यानेही वेग कमी केला. त्यानंतर त्या वाहनांच्या मागून येणाऱ्या एसटी बसने प्रथम रिक्षाला जोरदार धडक दिली. त्यामुळे रिक्षा डिव्हायडरला आदळली व मोटरसायकल स्वार समोरील एसटीवर आदळला. डॉक्टर धनिशा राणे यांनी तरुणाला तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले, तर बस चालकाने तेथून पळ काढला. ही घटना घडताच नागरिकांचा राग अनावर झाला. तरुणाने डोळ्यादेखत अखेरचा श्वास घेतला होता. त्यामुळे संतप्त जमावाने एसटीच्या काचा फोडल्या. वाहतूक तब्बल 4 तास रोखून धरली. अखेर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार विविध पोलीस ठाण्यातून जादा कुमक मागवल्याने अलिबाग एसटी बस स्थानकाला पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. त्यांना जमावाला पांगवताना मोठी कसरत करावी लागली. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली असून आरोपी चालक योगेश अडसूळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे करीत आहेत. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.